आज आम्हाला भारतीय जनता पार्टीच्या चारी उमेदवारांना त्यांनी पाठिंबा दिला, त्याबद्दल मी मंडळाचं, देवस्थानचं मनापासून आभार व्यक्त करतो. गरदास काका असतील, गडगे अण्णा असतील, या भागातील सर्वच ज्यांची नावं मी घेतली नाहीत ते सर्वच प्रमुख नेते असतील, सगळे कार्यकर्ते असतील, त्यांनी आम्हाला पाठिंबा दिल्याबद्दल मी तुमचं मनापासून आभार व्यक्त करतो. आपल्याला माहिती आहे, स्वर्गीय महेश अण्णा ज्यावेळेस 1992ला घरकुल या भागातून नगरसेवक झाले त्यावेळेस घरकुलची परिस्थिती काय होती आणि आत्ताची परिस्थिती काय आहे हे मी तुम्हाला वेगळं सांगण्याची गरज नाही. आपण 15-20 हजार रुपयाला घेतलेला घरकुल आज जवळजवळ 15-20 लाख रुपयाचं तो घरकुलाची किंमत झालेली आहे. किती मोठ्या प्रमाणात विकास निधी आणून या ठिकाणी त्यांनी काम केलं आहे, मला वाटतं ह्या गोष्टीवरनं लक्षात येत आहे. ज्यावेळेस पहिल्यांदा ते निवडून आले, विडी घरकुल सोडून नगर भाग हे आपल्याकडे नव्हतेच, ते पूर्ण जंगलच होतं. पण जसं जसं विकास कामं झाली, लोकवसाहत वाढत गेली आणि आज मला वाटतं आपण जंगल भाग तर राहिलंच नाही आणि आपण ग्रामीणला जाऊन टेकलेलो आहोत. म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणात वसाहत वाढवण्याचं काम महेश अण्णांनी केलं. आपल्याला सर्वांना स्वर्गीय महेश अण्णांचं काम माहिती आहे. निश्चितच त्यांच्या आशीर्वादाने, तुमच्या आशीर्वादाने मला सुद्धा मागच्या टर्मला काम करण्याची संधी मिळाली आणि त्या संधीमधनं जे जे काही करता येईल ते करण्याचं काम मी या ठिकाणी केलेलं आहे. निश्चितच आपल्याला सर्वांना माहिती आहे की गेल्या महिन्यात माझं भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश झाला, 11 नोव्हेंबरला झाला, 2-3 महिने अगोदर. आणि 11 नोव्हेंबरला ज्यावेळेस माझा प्रवेश झाला, एका महिन्यातच आचारसंहिता लागू झाली. पण त्या एका महिन्यात सुद्धा मला आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब व पालकमंत्री जयकुमार भाऊ गोरे यांच्या माध्यमातून 4 कोटीचा निधी मिळाला. मी ती निधीची प्रमा काढायलाच जात होतो, तोपर्यंत मला एका कार्यक्रमामध्ये आपल्या भागातील आपल्या देवस्थानचे सर्व तरुण मित्र भेटले आणि त्यांनी सांगितलं की आम्हाला इथं राम मंदिरासाठी समाज मंदिर बांधायचं आहे राम मंदिराच्या ठिकाणी, त्यामुळं तुम्ही त्या समाज मंदिराला निधी द्या. मी त्यांना तत्काळ सांगितलं की आत्ता तर आपली यादी जात आहे, त्यामुळं 20च लाख रुपये ॲडजस्ट होऊ शकतात, पण त्यांची मागणी जर बघितली तर मला वाटतं त्याला 60 ते 70 लाख रुपयाचा निधी लागणार होता.
पण मी म्हणलो पहिला आपण काम चालू करूया आणि काम चालू केल्यानंतर आपल्याकडून प्रभू श्रीरामच ते काम घडवून आणतील आणि ते करून घेतील. ते म्हणून मी 20 लाख रुपयाचा निधी दिला. महापालिकेचे अधिकारी आले. महापालिकेचे अधिकारी आल्यानंतर त्यांनी या जागेची सर्वे केले आणि सर्वे केल्यानंतर त्यांनी म्हटले की 20 लाख रुपयामध्ये काहीच होऊ शकणार नाही. मग 20 लाख रुपयामध्ये काहीच होऊ शकणार नाही म्हटल्यावरती मला प्रश्न पडला, आता 20 लाख रुपये आपण कॉन्क्रीट करायला द्यायचं का? पण त्यावेळेसच मी फोनवरती बोलत असताना सगळ्यांनी म्हणलं की आम्हाला कॉन्क्रीट वगैरे करून काय नको आहे, आम्हाला समाज मंदिरच बांधायचं आहे, असं ठामपणाने सगळ्यांनी सांगितलं. असं सांगितल्यावरती मला अजून मग मनात प्रश्न निर्माण झाला की आता काय करायचं. तितक्यात अजून एक 20 लाख रुपये मिळाले. मग ते 20 आणि 20 असं 40 लाख रुपयाचा निधी आपल्याला पहिल्याच टप्प्यात मिळाला. त्यामुळं मी जसं आत्ता म्हणालो की आपण काही करत नसतो, ते देवच असते, ते करून घेत असते. मग प्रभू श्रीरामांनीच मला त्यावेळेस बुद्धी दिली, त्या बुद्धीमधनं 40 लाख रुपयाचा निधी आपण या ठिकाणी मंजूर करून आणलेला आहे. आज मी तुम्हाला एवढ्यासाठी ही गोष्ट सांगितली की आता पुढं आपल्याला हे सगळे कामं करण्यासाठी निधी लागणार आहे आणि ती निधी कसं येणार आहे. आज देशात सत्ता कोणाची आहे? भारतीय जनता पार्टीची आहे. राज्यात सत्ता कोणाची आहे? भारतीय जनता पार्टीची आहे. येणाऱ्या महापालिकेत सत्ता कोणाची येणार आहे? भारतीय जनता पार्टीची येणार आहे. मग जर तुम्ही चारही उमेदवार भारतीय जनता पार्टीचे निवडलात तर आपल्याला निधीला कमी पडणार आहे का? 100% पडणार नाही आहे. पण आज आपल्यातलेच काही लोक जे माझ्याबरोबर काम केलेले आहेत, मी निश्चित त्यांचं मार्गदर्शन घेतलेलं आहे. ते मला सिनियर नगरसेवक होते, मी त्यांचं मार्गदर्शन घेतलेलं आहे काम करत असताना. पण आम्ही ज्यावेळेस महेशांना वारल्यानंतर राजकीय परिस्थिती बदलल्या गेल्या आणि त्या राजकीय परिस्थितीनुसार आपल्याला सगळ्यांनी मिळून आम्ही तो निर्णय घेतला. मग त्या निर्णयात असं ठरलेलं की कोणाला का तिकीट मिळेना, कारण आपल्याला सर्वांना माहिती आहे भारतीय जनता पार्टीमध्ये जे जुने सहकारी त्यांनी काम केलेलं आहे, त्यांनीसुद्धा तिकिटासाठी इच्छुक होत्या, त्यांनीसुद्धा त्यांना उमेदवारी कशी मिळवता येईल यासाठी ते प्रयत्नशील होते. याच्यात आपल्याला सगळ्यांना तिकीट मिळतील का याची शाश्वती नव्हती. त्यामुळं आम्ही सर्वांनी ठरवलं की ठीक आहे, आता आपला निर्णय झालेला आहे, तिथं शहर मध्यला आमदार देवेंद्रदादा झालेले आहेत, त्यांच्या माध्यमातून आपण प्रवेश करूया, तिकीट कोणाला का मिळेना, आपण सगळेजण एकत्रित येऊन भारतीय जनता पार्टीचं काम करू असं ठरलं गेलं होतं. पण आज असं ठरलं असताना सुद्धा जर एका भारतीय जनता पार्टीच्या जुना कार्यकर्त्याला जर पार्टीने तिकीट दिला तर त्यात माझी काय चूक आहे?
किंवा कोणाची काय चूक आहे? आज ते सगळीकडे सांगण्याचा प्रयत्न करतायत की माझ्यावर अन्याय झाला. अन्याय कोणावर होत असतो? ज्याला संधी मिळत नाही त्याच्यावरती अन्याय होत असतो. सतीश अण्णा सिरसिल्ला गेल्या टर्मला थांबले होते, ते निवडून येऊ शकले नाही. त्याच्या अगोदरपासून ते भारतीय जनता पार्टीचं काम करतायत, त्यांना संधी कधी मिळाली नाही. त्यांच्यावरती अन्याय झाला तर मी मान्य करू शकतो. ज्यांना दोन दोनदा संधी मिळती त्यांना कधी आपण अन्याय म्हणू शकतो का? या गोष्टीचा सुद्धा आपण सर्वांनी विचार केला पाहिजे. आज जे समाजात भासवण्याचं काम करतायत, खोटा प्रचार करतायत, त्या प्रचाराला आपण बळी न पडता निश्चितच ते आपल्यातलेच आहेत, त्यामुळं जास्त त्यांच्यावरती बोलण्याची गरज नाही. त्यांनी आमच्यापेक्षा सिनियर आहेत, त्यामुळं त्यांनी परिस्थिती ओळखून निर्णय घेतला पाहिजे होता. गेल्या 20-22 तारखेला गेल्या महिन्यातल्या 20-22 तारखेला त्यांनी राजकीय संन्यास घेतला म्हणून अचानकच कोणाला न सांगता एक मेसेज व्हायरल व्हॉट्सॲपवरती केला आणि असं केल्यानंतर 4-5 दिवसातच त्यांची भूमिका बदलली गेली. मग तुम्हाला जर ती भूमिका घ्यायचीच नव्हती तर महेश अण्णांच्या नावाने राजकारण करायची गरज काय होती? आज वर्ष श्राद्ध मला वाटतं 2-3 दिवसापूर्वी महेश अण्णांचं झाला, वर्षसुद्धा झाला नाही, तुम्ही त्या व्यक्तीच्या नावाने राजकारण करतायत ज्यांनी तुम्हाला घडवण्याचं काम केलंय. आम्ही तर नाही केलंय, पण निश्चित महेश अण्णांनी तर केलंय तुम्हाला घडवण्याचं काम. मग त्या माणसाने तुम्ही त्या माणसाच्या नावावर राजकारण करण्याची काय गरज होती? मी त्यांना सांगण्या इतपत मोठा नाही आहे, पण त्यांनी सिनियर असल्या कारणाने त्यांनी समजून घेतलं पाहिजे होतं. पण ठीक आहे, आता ज्या गोष्टी घडल्या ते घडल्या. मी वारंवार त्यांना सांगत होतो की आपल्या आपल्यात आता मेंबर असं होऊ नये, या गोष्टी घडू नये, हे मी त्यांना वारंवार समजवण्याचा प्रयत्न केला. ठीक आहे, ज्या गोष्टी घडल्या ते घडल्या. शेवटी श्रीकृष्णाने सुद्धा सांगितलं आहे भगवद्गीतेच्या माध्यमातून की एकदा युद्धात उतरल्यानंतर समोरचा जर परिवारातला सुद्धा सदस्य असेल तर मागं हटायचं नाही, त्याला सुद्धा आपण त्या युद्धाला सामोरच जायचं. त्यामुळं आम्ही सर्वजण त्या पद्धतीने जातोय. निश्चितच मला विश्वास आहे आपण ज्या मतरूपी आशीर्वादाने आम्हाला मत देणार आहात त्याचा फरक इतका मोठा असणार आहे. आज जर आपण सगळीकडचं वातावरण पाहिलं तर सगळीकडे फक्त भारतीय जनता पार्टीचंच वातावरण आपल्याला पाहायला मिळतंय. त्यामुळं पॅनल टू पॅनल मतदान जर केलात तर आपल्याला जास्तीत जास्त निधी अजून आणू शकता येत आहे. मला सुद्धा पालकमंत्री साहेबांकडे भांडण करू शकतो मी की आम्ही पॅनल टू पॅनल तुम्हाला निवडून आणून दाखवलेलं आहे, तुम्ही आम्हाला आता अजून जास्त निधी द्या.
आणि जर चुकून आपण काहीतरी चूक केलो तर आपल्याला तेवढा हक्क राहणार नाही. ह्या गोष्टीचा सुद्धा आपण सर्वांनी विचार करावा. आपल्याला सर्वांना माहिती आहे, महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री, आपल्या सर्वांचे लाडके देवाभाऊ, ज्या लाडक्या बहिणींचे लाडके देवाभाऊ आपल्याला लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून दर महिन्याला 3-1.5 हजार रुपये देण्याचं काम ते करतायत. आणि आता आपली खरी गरज त्यांना आहे. आपण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचे हात बळकट करण्यासाठी येणाऱ्या 15 तारखेला आम्हाला चारही उमेदवाराला जास्तीत जास्त मतांनी तुम्ही निवडून द्यावं हीच विनंती करतो. 2017 साली तुम्ही 4दा मतदान केला होतात, पण 2017 सालीच्या नंतर 4 इलेक्शन झाले, त्यात 2 विधानसभेचे झाले, 2 लोकसभेचे झाले. त्या दोन्ही इलेक्शनमध्ये तुम्ही फक्त सिंगल मतदान केलेलं आहेत, एकाच उमेदवाराला मतदान केलेलं आहे. त्यामुळं आता 9 वर्षाचा गॅप आता झालेला आहे. त्यामुळं आता आपल्याला पुन्हा एकदा 4 वेळा मतदान करायचं आहे हे सर्वांनी लक्षात ठेवावं. 4 वेळा मतदान केल्यानंतरच आपलं मतदान पूर्ण होणार आहे. आपण मतदान केल्यानंतर एक आवाज येतो, बीप होत असतं मशीनचं. तसं आता एकदा एक बटन दाबल्यानंतर ते होणार नाही आहे. ज्यावेळेस तुम्ही 4 बटन दाबचाल त्यावेळेस ते बीपचा आवाज होणार आहे आणि तेव्हा तुमचं मतदान पूर्ण होणार आहे. त्यामुळं कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून तुम्ही आम्हा चारही नगरसेवकांना प्रचंड बहुमताने विजयी करा हीच विनंती तुम्हाला या निमित्ताने करतो. तुमचे जे काही प्रश्न असतील ते निश्चितच मी आज प्रभू श्रीरामाच्या मंदिरमध्ये उभारलेलो आहे आणि आपल्याला सर्वांना माहिती आहे, आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांनी जे लाखो करोडो हिंदूंचं स्वप्न होतं की आपल्या देशात राम मंदिर उभारलं पाहिजे, त्यांनी ते स्वप्न पूर्ण केलेलं आहे. आणि निश्चितच मला प्रभू श्रीरामच बळ देतील. आपले सुद्धा श्रीरामाला स्वर्गीय महेश अण्णांनी निधी दिला होता, त्यांच्या माध्यमातून आपल्या या मंदिराचं जीर्णोद्धार झालं होतं. आज तुम्ही सगळेजण एकत्रित येऊन मंदिरासाठी प्रयत्न करतायत, त्याच्यात निश्चितच मला अभिमान आहे. समाज मंदिराचं काम त्याच्यात कुठलाच निधी कमी पडू देणार नाही. फक्त आपण पॅनल टू पॅनल मतदान करावं हीच विनंती करतो. आज सतीश अण्णासारखे उमेदवार जे गोरक्षणासाठी कायम काम करत असतात, जे गोसेवेचं काम करत असतात, अशा उमेदवाराला पक्षाने संधी दिलेली आहे. त्यामुळं त्या संधीचं सोनं निश्चितच त्यांनी करतील. आणि अर्ध्या रात्रीसुद्धा तुम्ही कधीही त्यांना हाक मारा, ते जवळच आहेत, लक्ष्मी चौकातच असतात. त्यामुळे ते अर्ध्या रात्रीसुद्धा तुमच्याकडे येऊन सगळे जे काही प्रश्न आपले असतील ते सोडवण्याचं काम करतील. एवढंच बोलून कारण अधिक न बोलता आपल्याला सर्वांना आता स्वयंपाकाचा टाईम झालेला आहे, जेवणाचा टाईम झालेला आहे, याची जाणीव ठेवून मी माझं वाढत चाललेलं भाषण निश्चित थांबवतो आणि सर्वांना पुन्हा एकदा मनापासून शुभेच्छा देऊन रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.